माझी जन्मठेप, विनायक दामोदर सावरकर. प्रकरण पहिले. मुंबईतील डोंगरीचे कारागृह. 50 वर्षे काळ्या पाण्याची शिक्षा तुम्हास लागू झाली आहे. हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाने इंग्रजांनी तुम्हास फ्रान्सच्या हातात दिलेच पाहिजे अशी सक्ती करता येत नाही असा निकाल दिला आहे, मला त्यांनी सांगितले. ठीक आहे, मी हेगच्या आशेवर अवलंबून राहिलोच नव्हतो. पण मला हेगचा निकाल पाहावयास मिळेल का? ती गोष्ट माझ्या हातात नाही. मला तुमच्यासाठी जे शक्य ते मी करेन. तथापि ही आम्हा तिऱ्हाईतास ऐकताच विव्हळ करणारी बातमी आपण ज्या धैर्याने आत्ता ऐकून घेतलीत ते धैर्य माझ्या साहाय्यासाठी अडून बसेल असे मला वाटत नाही. ते गृहस्थ मनापासून कळवळून म्हणाले. ही किंवा असल्या बातम्या मलाही भयंकर वाटत नाही असे थोडेच आहे. परंतु प्रथमच समजून उमजून या संकटास तोंड देण्याचा आम्ही निर्धार केला असल्याने मन एका प्रकारे निर्ढावून गेल्यासारखे झाले आहे. आपणही माझ्या स्थितीत असता तर हेच धैर्य याच विवेकाच्या बळाने आपणही धरू शकता. आपल्या सहाय्याविषयी आणि सहानुभूतीविषयी मी आभारी आहे. इतक्यात कोणी आल्याचा आवाज आला. ते गृहस्थ चटकन माझ्या खोलीपुढून निघून दुसऱ्या दिशेने आपल्या कामास निघून गेले. मी आपल्या कोठडीत मागे सरकून उभा राहिलो. मनात 50 वर्षे हा शब्द गुंगत होता. लगेच ज्यांच्या येण्याचा आवाज झाला ते लोक आले. अधिकाऱ्याने माझे दार उघडून मला जेवण वाढले. हेगच्या निकालापर्यंत मला बंदिवानाचे जेवण व वेश देण्यात आला नव्हता. त्याप्रमाणे आजही बंदिवानाचे जेवण नव्हते, कारण कदाचित अजून सरकारी हुकूम आला नसेल. मी जेवण जेवताना हेतुपूर्वकच चांगले पदार्थ खाल्ले नाहीत. अधिकारी म्हणाला, का रावसाहेब, आज जेवत का नाही? जेवतोय तर, पण असेच पदार्थ जेवतो की जे सगळ्या बंदिवानास मिळतात. कोणी सांगावे उद्या बंदिवानांनाच काम करण्यासाठी आम्हास जावे लागणार नाही म्हणून. सदन्न कधी मिळेल कधी नाही, पण कदन्न मात्र नेहमीच खरे. म्हणून त्याची मैत्री करून ठेवली असता ती चिरकाल उपयोगी पडेल. मी हसून म्हणालो. अधिकारी उतावळेपणाने म्हणाला, छे छे, असे कधी होणारच नाही. तुम्ही फ्रान्समध्ये परत जाणार असा हुकूम देखील आला आहे असे मी ऐकतो. तुम्ही बंदिवानात काम करणार? रावसाहेब, ईश्वर असे कधी करणार नाही. तोच एक शिपाई धावत येऊन म्हणाला, हवालदारजी साहब आ रहा है. दार खडकन बंद झाले.
जेवण वाढीत लोक पुढे गेले. सुपरिटेंडंट आला व मला रीतसर पण सहानुभूतीच्या शब्दात सांगण्यात आले की यापुढे तुम्हाला बंदीचे कपडे व अन्न मिळेल. तुमची 50 वर्षांची शिक्षा आजपासून लागू झाली आहे. मी उठलो. माझे घरचे कपडे उतारले. बंद्याचे कपडे घेतले व अंगात घालू लागलो. मनात चर्र झाले. हे कपडे बंदिवानाचे कपडे जे आज अंगावर चढत आहेत ते आता पुन्हा कधीही उतरणार नाहीत. या कपड्यातच आपले प्रेत बाहेर काढले जाणार. पुसट विचार. मन उदास झाले. तोच सुपरिटेंडंट काही इकडचे तिकडचे बोलत होता. त्याच्याशी संवादात मनास बळेच निमग्न केले. इतक्यात एक लोखंडी बिल्ला आणून शिपायाने हातात दिला. हा तो बंदिवानाच्या छातीवर रुळणारा क्रमांक. त्या बिल्ल्यावर बंदिवानाची सुटकेची मिती असते. माझी मिती. मला सुटका तरी आहे का? का मरण हीच माझ्या सुटकेची मिती? काही औत्सुक्य, काही निराशा, काही विनोद अशा मिश्र भावनेने मी बिल्ल्याकडे पाहिले. सुटकेचे वर्ष 1960 इसवी. क्षणभर त्याचा अर्थ काहीच प्रकाशला नाही. क्षण तो क्षणात त्यातील भयंकर अर्थ प्रकाशला. शिक्षा 1910व्या वर्षी व सुटका 1960व्या वर्षी. निष्ठुर विनोदाने म्हणाला, काही चिंता नाही. दयाळू सरकार तुम्हाला 1960 साली सोडेलच सोडेल. मी उपहासात म्हणालो, पण मृत्यू अधिक दयाळू आहे. त्याने मला यापूर्वी सोडून दिले तर? दोघेही हसलो. तो सहज हसला, मी प्रयत्नपूर्वक हसलो. सुपरिटेंडंट आणखी काही चर्चा करून गेला. मी खाली बसलो. सर्वजण निघून गेले. मी व माझी शिक्षा असे दोघेच एकटे उरलो व त्या उदास कोठडीत एकमेकांच्या तोंडास तोंड देऊन निरखू लागलो. यापुढील त्या दिवसाची कहाणी व अंतःकरणातील खळबळ आम्ही सप्तर्षी या कवितेच्या पूर्वार्धात वर्णिलेली त्या पुस्तकात प्रसिद्ध झाली आहे. दुसरा दिवस. आत्ताच उजाडले. जमादार येऊन म्हणाला, जरी तुमची शिक्षा सुरू झाली आहे तरी तुम्हास पूर्वीप्रमाणेच सकाळी व्यायामासाठी खाली फिरावयास न्यावयाचे आहे असं साहेबांनी सांगितलं आहे. मी व्यायामास खाली उतरलो. इकडे माझ्या खोलीची कसून झडती घेण्यात आली. माझी आजपर्यंतची सर्व पुस्तके व सामान नेण्यात आले. शिपायांच्या पहाऱ्यात डोंगरीच्या तुरुंगाच्या मधल्या चौकात मी हळूहळू फेऱ्या घालत होतो. माझी ती बॅरिस्टरी वस्त्रे जाऊन आज अगदी बंदिवानासारखीच खरबरीत बंदिवानाची वस्त्रे माझ्या अंगावर होती. त्या वस्त्रात बॅरिस्टर दिसतो तरी कसा या कुतूहलाने बहुतेक व खऱ्याखऱ्याच समवेदनेनेही थोडेसे असे बरेच लोक रुग्णालयातून, वाटेतून, खिडक्यातून नाही तेच काम काढून येथून जातून मला पाहत होते.
डोंगरीचा तुरुंग मध्यवस्थित आहे असे वाटते, कारण आजूबाजूस किंचित दूरवर उंच उंच चाळी व घरे दिसतात. तेथे व्यायाम घेत असता प्रत्यही त्या चाळीतून व खिडक्यातून बायका पुरुषांचे थवे थबकत उभे राहत व मी व्यायाम संपवून परत जाई तो आपापसात कुजबुजत असत. पोलिसांची दृष्टी चुकवून केव्हा केव्हा मीही त्यांचे नमस्कार स्वीकारून प्रतिप्रणाम करत असे. मनात त्यांची ही पूज्यबुद्धी पाहून कधी बरे वाटे, पण कधी असे विचारित. एकदा पोलिसांनी समोरच्या एका घरवाल्यास धमकावल्याची बातमी मला कळली. तेव्हा आपणासाठी इतरास पीडा होऊ नये म्हणून मी शक्यतो खाली पाहून येरझारा घालीत असे. या व्यायामाचे वेळी योगसूत्रांचा पाठ तोंडाने म्हणावा आणि नंतर त्यातील एकेका सूत्रावर विचार करून त्याची छाननी करीत असावे. आजही त्या दिनक्रमाप्रमाणे तशा विचारात गुंतून मी व्यायाम करीत असता "वक्त पुरा हुआ, चलिये" म्हणून माझ्यासाठीच नेमलेल्या एका हवालदाराने सांगितले. मी जिना चढून वरच्या त्या माझ्या कोठडीत गेलो. पण जो विचार करीत होतो त्यातच गुंगून गेल्याने तसाच बसून राहिलो. बराच वेळ त्या निमग्नतेत गेला. तोच पुन्हा दार खडबडले आणि एका बंदिवानाने डोक्यावर वळलेल्या चऱ्हाट्याचे एक गुंडाळे देऊन एक हवालदार आत आला. माझे चित्त विचार करता करता निवांत झाले असल्याने मी क्षणभर तसाच डोळे उघडून निश्चिंत होतो. ते पाहून तो हवालदार म्हणाला, "रावसाहेब, चिंता करू नका. ईश्वर तुमचे दिवस पार पाडेल. तुमच्यावरील संकटाला परमेश्वर साक्ष आहे. माझ्या कुटुंबातील मंडळीचे डोळ्यासही पाणी आले. पण आपण तरी कधी डगमगणार नाही अशी हमी मी सगळ्यास मोठ्या गर्वाने दिली. मग हे काय? चिंता करू नका." या त्याच्या सद्हेतुपूर्वक समजावण्याचा परिणाम मात्र अगदी उलटा झाला. चिंता करण्यासारखे काहीतरी घडले आहे हे मला स्पष्ट आठवले. मनास किंचित बोचल्यासारखे झाले. मी म्हटले, "हे चऱ्हाट कसले? " हवालदार बळेच हसू आणून म्हणाला, "ते काही नाही. उगीच आपला कायदा म्हणून काही काम आणून ठेवायचे. होईल ते करा, त्याची चिंता मुळीच नाही." त्याने ते चऱ्हाट खाली काढले. त्याचे तुकडे तुकडे केले व ते उचलून ठोकून पिंजून त्याचा परत काथ्या कसा करायचा हे मला त्या बंदिवानाकडून दाखवले. ओ, तर मग ही सक्त मजुरी. जगातील काथ्याकूट. चल दे तोंड तिला. काथ्या कुटावयाचा इतकेच ना? हा रे वेड्या मना, त्यात हलकेपणा ते काय? आयुष्य व्यर्थ जाते. अरे हे आयुष्य ही स्वतःच एक काथ्याकूट आहे. पंचमहाभूतास पिळून वळून हे आयुष्याचे चऱ्हाट वळायचे, तेच ते तंतू जोडून लांबीत बसवायचे व शेवटी सडत आले की मृत्यूच्या मोगरीने कुटून पुन्हा काथ्या करून पंचमहाभूतांच्या ढिगात मिसळून द्यायचे.
सकाळ झाली की संध्याकाळ, संध्याकाळ झाली की सकाळ, सगळी काथ्याकूट. आपण वनस्पती खात खात जगायचे, जगत जगत मरायचे, मरताच त्या हाडामासात वनस्पतींनी खाक्याचे, सगळी काथ्याकूट. तेजोमेघाची सूर्यमाला, सूर्यमालेची पृथ्वी, पृथ्वीची एखाद्या धूमकेतूशी टक्कर उडाली की पुन्हा तेजोमेघ, सगळी काथ्याकूट. तशीच त्याचाच व त्याचाच अवश्य व अपरिहार्य भाग म्हणून हे वळलेले चऱ्हाट उकलून कुटण्याची आमची काथ्याकूट. जर ही महान काथ्याकूट महत्त्वाची असेल, जर तीत आयुष्य व्यर्थ जात नसेल, तर ही एक छोटीशी काथ्याकूट कर्तव्यास आहे. कारण त्या महान काथ्याकुटीचा हाही एक अपरिहार्य घटक आहे, कारण तो घडत आहे. मी काथ्या कुटू लागलो. तो हवालदार व बंदिवान मला काम येते की नाही ते पाहण्याच्या निमित्ताने तेथेच उभे राहिले आणि मला करमणूक करण्यासाठी इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलू लागले. महाराज, तुम्हाला माहीत नसेल की याच खोलीत टिळक व आगरकर यांना शिक्षा झाली तेव्हा ठेवण्यात आले होते. ते आपापसात वाद करीत तेव्हा मोठमोठ्याने बोलत. केव्हा केव्हा त्यांना हळू बोला म्हणून बजवावे लागे, पण ते ऐकत की परत तुमच्यावरच रागवत. वादाच्या भरात खंड पडल्याने ते थोडे त्रासत, पण पुन्हा हळू बोलू लागत किंवा चूप बसत. आणखी कोणी वाईचे वर्तमानपत्रकार? हो हो, तुम्ही म्हणता तेच. लेले म्हातारे कुबडेसे होते काही, तेही येथेच साध्या बंदीत असत. त्यांची बुद्धी मोठी कल्पक. इकडे ढेकूण पार झाले होते. लेले अगदी त्रासून जात. एके दिवशी बामणाने केलं काय की साधी बंदी असल्यामुळे त्यांना जी घरची वस्त्रे मिळत त्यातील एक अगदी पातळ व पण घट्टशी चादर केली व तिची उशी करतो तशी एक आच्छादनाची पिशवी शिवू लागले. आम्ही सहजच विचारले, शास्त्रीबुवा, हे काय शिवताय? साहेब रागावेल. ते म्हणाले, थांबा तर खरे, तुम्हास ढेकणाचे एक मी रामबाण औषध शोधून काढले ते देतो. थोड्याशा तासांनी पिशवी पुरी झाली व पाहता पाहता बामण तीत घुसून गेला. केवळ डोळ्यांची व नाकाची तेवढी भोके उघडी, बाकी डोक्यापर्यंत त्या पिशवीत एखाद्या गादीसारखा घुसून व आतून तिचे तोंडाचे कसे ओढून बामण संध्याकाळी जो निजला तो सकाळी ठोठावले तेव्हा जागा. तेव्हापासून त्यास ढेकूण रात्री डसला असेल तर शपथ. दिवसा ती पिशवी उपराटी करून उन्हात टाकीत व रात्री तीत घुसून घोरत पडत. टिळक आगरकरांबरोबर येथे होते त्यानंतर पुन्हा कधी होते का? होते तर, पण त्यावेळेस त्यांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याच खोलीत ते असत. एक दिवस ढेकणांनी डसून डसून रात्रभर झोप येऊ दिली नाही. मी सकाळी दार उघडले तेव्हा पाहतो तो टिळक ढेकूण मारत बसले आहेत. मी म्हणले, काय रावसाहेब, बरे आहे ना? ते शांतपणे हसत म्हणाले, बरे आहे तर, केवळ जमादार काल साऱ्या रात्रभर झोप नाही. थोडे आत तर या, बघा ही तुमची पाळलेली जनावरे. मी पाहतो तर ढेकणांच्या रांगा भिंतीशी चाललेल्या आहेत. पण काय हो तात्यासाहेब, हे जे राजकीय काम तुम्ही हाती घेतले हे सिद्धीस जाईल का को?
हवालदार इत्यादी सर्व मंडळी गेली. पुन्हा मी व माझी शिक्षा दोघे एकमेकांची ओळख करून घेत समोरासमोर उभे राहिलो. ती ओळख पुरी होत चालली. आता काही एक संशय उरला नाही. आशा नव्हती तरी हेगच्या निकालात क्वचित सुटू हा संभव होता, तेही संपले. आता हे निश्चित की हा सारा जन्म अशाच कोणत्यातरी कोठडीत सडत राहणार. तर मग त्यासही तोंड दिले पाहिजे. दुसरे काय?